बरेच दिवसापासून किचनसाठी पाटा वरवंटा घ्यायचा होता आणि आज तो घेतलाय. तर आता याला वापरायचा कसा, तर सर्वात आधी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर आपल्याकडे भांड्या घासायचं स्क्रब असतं, त्याने हे चांगलं असं घासून घ्यायचं, म्हणजे काही मातीचे कण वगैरे असतील ते सगळे निघून जातील. तर याच्या कडा वगैरे चांगल्या अशा घासून घ्यायच्या आहेत. त्यानंतर परत एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. यानंतर आपण याच्यावर तांदूळ वाटून घेणार आहेत, तर थोडेसे याच्यावर मी तांदूळ टाकून घेते आणि यालासुद्धा चांगलं असं सगळ्या बाजूनी वाटून घ्यायचं. तर चांगले असे बारीक सगळ्याकडे मी ते वाटून घेतलेलं आहे. पाट्यासोबत वरवंट्याला देखील हे लावून घेतलं आहे. तर परत आता आपण याला पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. यानंतर खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याला या साईडने आपण चांगलं याला ठेचून घेऊया. ठेचून झाल्यानंतर वरवंट्याने याला चांगलं आपण परत वाटून घ्यायचं आहे. तर यालासुद्धा चांगलं असं बारीक झालं पाहिजे, या पद्धतीने वाटून घेऊया. तर याच्यावर तुम्ही कुठल्याही पालेभाज्याच्या काड्या देखील वाट वाटून घेऊ शकता, म्हणजे कोथिंबीर, मेथी जे काही पालेभाज्या असतील त्या देखील याच्यावर वाटून घेऊ शकता. खोबरं वाटून झालेलं आहे. आता आपण हे परत धुवून घेऊया. तर आता परत स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सर्वात शेवटी याला चांगलं असं कपड्यांनी परत पुसून घेतलं. आता याच्यावर एक चमचा तेल टाकून घेऊ आणि हळद टाकून घेऊ. तेल हळद चांगलं मिक्स करून पाट्या आणि वरवंट्याला हे सगळं लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने पसरून पसरून सगळं आपण हे लावून घेतलं आहे. लावून घेतल्यानंतर एक दिवस हे असंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी परत याला पाण्याने धुवून घ्यायचं आणि परत चांगला कपड्याने याला पुसून घ्यायचं. चला तर मग चटणी आणि मसाला वाटायला आपला पाटा तयार आहे. बाय.